तुम्हाला पण माझ्यासारखे केस सिल्की, शायनी, दाट, लांबसडक केस हवेत का? हवे असेल तर फक्त हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हे काही तुम्हाला म्हणजे एवढं मोठं लॉजिक नाही की आपण केस लांब वगैरे करू शकत नाही. फक्त घरातले इंग्रेडियंट वापरून आपले केस इतके छान करू शकतो, एकदम मुलायम करू शकतो, शायनी करू शकतो. तुमच्या केसात काही प्रॉब्लेम असलं, कोंडा असलं, तुमचे केस डॅमेज झाला असेल किंवा फ्रिजनेस येत असेल किंवा एका दोन फुटत असतील तुमचे केस, हे फक्त फक्त तुमच्यासाठी इंग्रेडियंट घेऊन आलेले आहे आणि फक्त किचनचे वस्तू वापरून मी हे शेअर करणार आहे. तर चला मग बघूया काय आहे. हे सगळ्यात पहिले मी घेतलेले आहे एक बाउल. तुम्ही कसला पण छोटा मोठा बाउल घेऊ शकता आणि त्याच्यात मी घेतलेले आहे 1 चम्मच किंवा 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. तुमच्या हेअर लेंथच्या हिशोबाने घ्या. हे आपल्याला प्री कंडिशनर बनवायचे आहे आपल्या केसांसाठी घरातल्या घरात. तर मी 2 ते 4 चम्मच घेतलेले आहे, कारण की माझे केस थोडेसे लांब आहेत आणि दाट पण आहेत, त्याच्यामुळे मला जास्त लागतं. एक आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायचं आहे, एक घोल तयार करून घ्यायचं आहे. थंड पाणी घाला किंवा थोडंसं कोमट पाणी घालून चांगलं एक पातळ पेस्ट बनवून घ्या. त्याच्यानंतर आपण पुढचं प्रोसेस करणार आहोत. हे खूप स्पेशल रेमेडी आहे आपल्या केसांसाठी. तर बघू शकता एक असं म्हणजे अजिबात ह्याच्यामध्ये गोळे व्हायला नाही पाहिजे. चांगलं तुम्ही हाताने चांगलं हलवून घ्या, फिरून घ्या, म्हणजे तुम्ही विस्करचं मदत घेऊ शकता, इथं ह्याच्या स्पूनचं पण मदत घेऊ शकता. कसं पण तुम्हाला एक पातळ दुधासारखं पाणी बनवायचं आहे, त्याला क्वांटिटी असंच ठेवायचं. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे घेतलेले आहे. जास्त घट्ट पण ठेवायचं नाही, जास्त पातळ पण ठेवायचं नाही. जसं दूध असतं ना पातळवालं तसंच करायचं आहे. तर पुढची प्रोसेस काय आहे मी तुम्हाला सांगते. एक चांगलं गोळा झालं तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आणून थोडं पाणी टाकायचं आहे, एक ग्लास तेवढं पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक पातेल्यामध्ये म्हणजे पातेलं गरम करून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्याला एक चांगलं म्हणजे एक पेस्ट तयार करायचं आहे आपल्या केसांसाठी. आपण कंडिशनर देणार आहेत आपल्या केसांसाठी, आपलं प्री कंडिशनर करणार आहोत आपल्या घरातल्या घरात केसांसाठी. तर त्याला थोडंसं उकळी येऊन द्यायचं आहे. एक अशी थिक पेस्ट बनवून घ्यायचं आहे. पेस्ट बनवून घेतल्यानंतर त्याला थोडंसं गार करायचं आहे. बघू शकता थोडंसं गार झालेलं आहे. मी काढून घेतलेलं आहे बाउलमध्ये. त्याच्यानंतर मी थोडंसं ग्लिसरीन टाकत आहे. ज्यांचं ऑइली म्हणजे केस आहेत त्यांनी स्किप करा, म्हणजे जास्त ऑइल येत असेल तर केसामधून. ज्यांचे केस जास्त ड्राय राहते, फ्रिजनेस येतो ते म्हणजे नक्की वापरा. त्याच्यानंतर मी हे मवाळाचं मध टाकलेलं आहे, हनी टाकलेलं आहे. तर ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. ह्याला जास्त थंड होऊन द्यायचं नाही, फक्त कोमट असते वेळेसच लावायचं आहे तुम्हाला, म्हणजे एकदम छान अफेक्ट येईल तुमच्या केसांना आणि तुमचे केस एकदम सिल्की, शायनी आणि स्मूथ होतील. तुम्हाला कुठल्या प्री कंडिशनरची गरज लागणार नाही, तुम्हाला मार्केट बेस्ड कंडिशनर यूज करायची काहीच गरज लागणार नाही. हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता अप्लाय करूया आपल्या केसांना.
तर आता बघू शकता मी ते केसांना ऑइल लावलेलं आहे. ऑइलिंगच्या केसांवरच तुम्हाला लावायचं आहे. तुम्ही जर ऑइलिंग करत असाल तर तुम्ही नक्की लावू शकता, पण तुम्हाला ऑइल आवडत नसेल तर तसं पण लावू शकता. सेक्शन बाय सेक्शन तुम्हाला लावायचं आहे केस. मी चांगलं पहिले रात्रीचं ऑइलिंग करून घेतलं होतं केसांना, त्याच्यानंतर मी हे लावत आहे केसांना. डायरेक्ट लावू नका केसांना, म्हणजे शक्यतो तर तुम्हाला तेल आवडत नसेल तर तुम्ही असं लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला सेक्शन बाय सेक्शन चांगलं लावून घ्यायचं. तुमचं केस एकदम सिल्की शायनी आणि तुमच्या केसामध्ये कोंडा वगैरे झाला असेल किंवा तुमच्या केसांना फ्रिजनेस येत असेल वारंवार, तुम्ही कंडिशनर म्हणजे तुम्ही मार्केट बेस्ड कंडिशनर यूज करत असाल तर हे नक्की ट्राय करून बघा. तुमचे केस किती पण रफ असू दे, किती पण ड्राय असू दे, जेव्हा जेव्हा तुम्ही की हेड वॉश करत आहे तेव्हा तेव्हा तुम्ही अप्लाय करू शकता अशा प्रकारे. तर बघू शकता अशा प्रकारे मी लावत आहे. हे मग फक्त म्हणजे जेव्हा कोमट असतं तेव्हाच लावायचं, म्हणजे एक छान म्हणजे तुमच्या केसांना अफेक्ट येणार आहे. पूर्ण गार होऊन द्यायचं नाही, जे आपण बनवलेलं आहे त्याला गार होऊन द्यायचं नाही आहे. बघू शकता ला पूर्ण केसांना चांगलं लावून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हेड वॉश करणार आहे तेव्हा तुम्ही लावू शकता तुम्ही, किंवा तुम्ही आठवड्यात एक वेळा लावू शकता. जर तुमचे केस जास्त फ्रिजनेस दिसत असेल किंवा जास्त म्हणजे ड्राय झाले असतील तर तुम्ही नक्की ट्राय करा, एकदा ट्राय करा, तुम्हाला समजेल की ह्याचा रिझल्ट कसे आलेला आहे. मी तर जास्त तेल लावलं होतं, तुम्ही बिना तेलाचं देखील लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मी तेल लावून कुठली पण म्हणजे हेअर मास्क लावते केसांना, मला काहीच म्हणजे प्रॉब्लेम होत नाही. जर तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल, तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही तेल ते स्किप करू शकता. तुम्ही थोडंसं म्हणजे जे आपण कंडिशनर यूज केलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल वापरू शकता आणि डायरेक्ट लावू शकता, काहीच प्रॉब्लेम होणार नाही, म्हणजे दोन्ही सोबत होऊन जाईल. पण मी रात्री हे ऑइलिंगचा डे होता म्हणून मी रात्री ऑइल लावलं होता केसांना, म्हणून मी असं म्हणजे लावून घेत आहे. तर ह्याला चांगलं लावून घेऊन तुम्हाला म्हणजे एक बन बांधून ठेवायचं आहे. तुम्हाला एक 30 मिनटं ठेवायचं आहे, 30 मिनटं, त्याच्यापेक्षा जास्त नाही ठेवायचं, फक्त 30 मिनटं ठेवायचं आहे. तुम्हाला शावर कॅप लावून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नॉर्मल हेड वॉश करायचा आहे माइल्ड शॅम्पू लावून. त्याच्यानंतर तुमच्या केसांचं इतकं छान स्मूथनेस येईल तुम्हाला मी सांगू शकत नाही. तुम्हाला हे फक्त त्याला ट्रायच करावं लागेल, ट्राय केल्यानंतरच समजणार आहे तुम्हाला. तर बघू शकता तुम्हाला जास्त वेळ ठेवायचा नाही, याला फक्त 30 मिनटं ठेवायचं आहे आणि ह्याला खुल्ला सोडायचं नाही अजिबात, तुम्हाला कव्हर करूनच ठेवायचं आहे केसांना. तुम्ही शावर कॅप लावा किंवा घरातलं जे पॉलिथिन असतं भाजींचं ते देखील लावू शकता, पण फक्त ध्यानपूर्वक लावायचं आहे. थोडंसं म्हणजे त्याच्यामध्ये थोडेसे होल्स पाडायचे आहे, त्याच्यानंतर तुम्हाला केसांना वापरायचं आहे. जे पॉलिथिन असतं आपलं घरातलं, जे कॅरीबॅग असते, पिशवी असते आपल्या भाजीची, तर हे पूर्ण लावून झाल्यानंतर एक बन बांधायचं आहे आणि ह्याला माइल्ड शॅम्पूनं तुम्हाला केस धुवायचं आहे.
तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला थोडं देखील माझा व्हिडिओ आवडला असेल, माझे प्रेझेंटेशन, तुम्हाला माझी मेहनत थोडी देखील आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत देखील नक्की शेअर करा आणि कमेंट देखील करा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की म्हणजे हेल्पफुल झाला का नाही. तुम्हाला थोडं जरी हेल्पफुल वाटला तर प्लीज माझ्या म्हणजे व्हिडिओला लाईक देखील करून जावा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. तर बघू शकता मी अशा प्रकारे चांगलं एक पेस्ट लावून घेतलेले आहे केसांना. त्याच्यानंतर म्हणजे मी एक शावर कॅप लावणार आहे केसांना. तुम्ही हे मास्क जे आपण बनवलेलं आहे ते केसांना देखील म्हणजे तोंडाला देखील लावू शकता, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तुमच्या म्हणजे चेहऱ्याला पण एक छान ग्लो येईल. त्याच्यानंतर मी शावर कॅप लावत आहे. त्याला मी 30 मिनिटाच्या नंतर हेडवॉश करणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय अँड टेक केअर आणि एन्जॉय करा माझा व्हिडिओ पूर्ण नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय समजेल.